आजी, नाव काय तुमचं?
अनुसया शिवाजी गावडे.
आणि आता आता जे दोन हजार चोवीसचं जे मतदान आहे, सध्या तालुक्याची परिस्थिती काय आहे?
गावडेवाडी. हा. मागं मला काही माहीत नाही. माझं लेक चांगले आहेत, मी लेकांचं ऐकत होते. आता रमेश भाऊ माझ्या लेकासारखाच आहे, मी ते सांगन त्याला मत देणार.
ताई, नाव काय आपलं?
शिल्पा गावडे.
अं, गाव कोणतं?
गावडेवाडी.
आता जे दोन हजार चोवीसचं जे मतदान आहे, सध्या इकडे गावडेवाडी परिस्थिती, गावडेवाडी तुमचं गाव आहे किंवा सध्या आंबेगाव तालुक्यात काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
परिस्थिती, रमेश भाऊ येवले ज्यांना पाठिंबा देतील त्यांनाच आम्ही पाठिंबा देऊ.
कारण काय, रमेश भाऊंनी?
त्यांनी आम्हाला वणी दर्शन, मै सर्व महिलांना वणी दर्शन दाखवलं. अं, जेवणाची खाण्याची सगळी सोय होती. ब अं, दहा ते बारा हजार महिला त्यांनी आम्हाला सगळ्यांना वणी दर्शन दाखवलं त्यांनी.
काय, तुमचं नाव सांगा.
कांचन शांताराम बिडकर.
कुठे राहता तुम्ही?
मंचर, स्वामी समर्थ सोसायटीमध्ये राहते मी.
सध्याचं वातावरण आहे, राजकारणी वातावरण आहे, म्हणजे विधानसभेचं वातावरण आहे. तुम्हाला काय राजकीय परिस्थिती वाटते?
ते काय, रमेश भाऊ येवले ना, त्यांनी आम्हाला वणीला नेलं. आमच्या सोसायटीतून दोन गाड्या नेल्या आणि बऱ्याच जागून त्यांनी गाड्या नेल्या. जवळजवळ दोनशे तीनशे गाड्या त्यांनी वणीला नेल्या. त्यांनी चांगलं म्हणजे योगदान दिलं महिलांना आणि म्हणून आम्ही रमेश भाऊ पा रमेश भाऊ येवले यांना पाठिंबा देणार. ते काय सांगतील त्यांनाच आम्ही मत देणार.